पत्रकार भिकाजी कांबळे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान. कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या तीन राज्यात कार्यरत असलेल्या आधार सोशल फाउंडेशन बेळगाव यांच्या वतीनं देण्यात येणारा आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक महान कार्यचे उपसंपादक भिकाजी बंडू कांबळे मिणचेकर यांना प्रसिद्ध वक्ते doctor Prakash Kadam, IAS officer Shambhu Kallolkar, Savitribai Phule यांचे वंशज उद्योजक डॉक्टर प्रशांत पाटील, नितीन जाधव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
सन्मानचिन्ह, गौरवपत्र व मेडल असे पुरस्काराचे स्वरूप होते. हा कार्यक्रम कोल्हापुरातील हॉटेल ॲट्रिया हॉलमध्ये पार पडला. अध्यक्षस्थानी प्रसिद्ध व्याख्याते व शिक्षक पतसंस्था गडहिंग्लजचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन संस्थेच्या कार्यदर्शी ॲडव्होकेट प्रीती हट्टीमनी यांनी केले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.